इथं टमाटे आहे, टमाटे तोडूया थोडे. पात आहे, ऑर्गेनिक आहे विशेष म्हणजे. चला ते उपटूया. भाजीपाला आणणं झाला, हे सर्व कट केलंय. हे आहे दोडका, चवळी, हे आहे लसणाची पात, वांगे, मिरची, टमाटे आणि सांबार, आणि हे आहे वाल्याचे शेंगा. तर हे मित्र सर्व ऑर्गेनिक आहे, आपण सर्व ऑर्गेनिकच वापरतोय. मी चार एकर पण ऑर्गेनिक शेती करतो. चला तर बनवूया mix veg khichdi. विजली, परत लाकडं लावतो. तिला तेल उठलं, गरम पण झालं. चला हे टाकूया सर्व. हे मिरची वगैरे आपण सर्व टाकून देऊया एकत्रितपणे आणि त्याला मस्तपैकी शिजूया. सर्वच टाकणं झालं. हे आता पळी आहे, पळीनं खालवर करूया. मस्त वास येत आहे, म्हणजे एकच नंबर बरं का, कारण सर्व ऑर्गॅनिक आहे. हळद आणि मीठ वगैरे पण टाकून घेऊया. याच्यात उरलं, याच्यात पाणी टाकून थोडं भिजवून टाकू. याच्यात मस्तपैकी धुतले, डायरेक्ट पातल्यातून याच्यात टाकूया फोडणीमध्ये. ते मस्तपैकी शिजले. चला तर वेगळ्या पद्धतीने आपण खिचडी करतोय. ती तयार झाली आहे ऑर्गॅनिक mix veg khichdi. चला तर खाऊया बढियापैकी. इकडे असं ॲटमॉस्फिअर आहे, बाजूलाच केळीचे पानं तोडले होते आणि त्याच्यावर आपण हे केलंय. चला तर आपण बाईट घेऊया पहिले. अप्रतिम, म्हणजे चव पाहिली तर सर्व लागत आहे असं, म्हणजे ऑर्गॅनिकची, म्हणजे मी व्यक्त करू शकत नाही. खतरनाक खिचडी झाली आहे. चला तर आपण जेवूया. जवळपास सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. एक अर्धा एक तासात आपण कंप्लीट केलं. आता बाकीचे काम पण करायचे आहे. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.